मध्ये गाढव गेली आतमध्ये, मास्टर गेली आतमध्ये, समोरचा पडदा, एंट्री गेट बंद होणारी, चला लवकर. हॅलो.
हॅलो, चला भाई, चालू कराव कार्यक्रम को. जरा या बाजूला सरकून घ्या, इकडे सरकून घ्या, थोडा थोडा सरक जाओ. जाळीवरती कोणी हात ठेवू नका, जरा पाठीमागे सरका.
ते गाढव बरोबर ओळखत नाही मग.
हॅलो,
हा? ते जाळीला टच करत.
वेगवेगळे थांबा, अलग अलग. जाळीवरचा हात काढून घ्या. हा, चेक करा पन्नालाल, बघून घ्या कोण कुठं उभे राहिले. याला आम्ही लोक म्हणते गाढवाला अक्कल नाही. चेक करा पन्नालाल, बघून घ्या सगळ्यांना. आणि कार्यक्रम मध्ये सगळ्यात पहिले लहान बाळ कडेवरचा दाखवा. छोटा बच्चा गोद में ले. नाही, बरोबर आहे. लहान बाळ दाखवला कड्यावरचा. पन्नालाल, इथून पुढं पिवळ्या रंगाची साडी दाखवा. येलो कलर, पीला कलर. साड़ी का दिखता है, ज्यादा पीला कलर दिखता है. आहे, बरोबर आहे. आरामशीर दाखवा जरा. वयामध्ये सर्वात मोठे कोण दिसते तुम्हाला? हात काढून घ्या जाळीवरचा. उम्र में सबसे बडे कौन दिख रहे तुम्हारे को? वयस्कर कोण आहे कार्यक्रम मध्ये? जवळ जाऊन दाखवायचा पन्नालाल. आहे, बरोबर आहे. ही वयामध्ये सर्वात मोठी आहे. पन्नालाल, इथून पुढं गुलाबी रंगाचा टी शर्ट दाखवा. पिंक कलर, गुलाबी कलर में मैच होने वाला टी शर्ट कौन पहने, उनके पास जाओ. आहे, बरोबर आहे. शर्टाचा दाखवा, गुलाबी कलर शर्ट पहन के है. आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कोरोनाची भीती अजून गेली नाही. देखो कितना डरने गया अभी. त्यांचा मास्क नाही गेला अजून. क्या टोपी वाले कौन है पन्नालाल? जिन्होंने सर पे टोपी लगाया, क्या वाला, देखो कौन है. आहे, बरोबर आहे. पन्नालाल, गुलाबी रंगाचा ड्रेस दाखवा त्यांना, दाखवा, नाहीतर ते नाराज होणार. आहे, बरोबर आहे. बुरके वाले आपाजान देखो कहां पर खड़े. आपाजान ने बुरका पहना है. आहे, बरोबर आहे. पन्नालाल, इथून पुढं दाढी वाले कोण आहे? ज्यांच्या चेहऱ्यावरती दाढी जास्ती वाढली ती पुष्पा भाऊने.
पुष्पा भाऊ,
आहे, बरोबर आहे.
पुष्पा भाऊ.
पन्नालाल, इथं तुमच्या जागेवरती कोण आले होते?
कोणाच्या नाही दाढी तेवढं.
त्यांच्या जागेवरती कोण आले होते? दुसरा पन्नालाल,
तुम्हारी जगह पे कौन घूम के गए? पन्नालाल, फोटो काढून गेले तुमच्या जागेवरती कोण होते?
दुसरा पन्नालाल, दुसरा पन्नालाल.
कान लगा जरा,
हा हा.
तेच घे, दुसरा पन्नालाल.
कान लगा जरा. बरोबर आहे, बरोबर आहे, आहे, बरोबर आहे. शाळेमध्ये शिक्षण करायला हुशार कोण होणार? अगर स्कूल में भेजे जाए तो पढ़ाई अच्छी करेंगे. देखो कौन से बच्चे है वो. पर्दे के पीछे आओ जरा. तुम्ही शाळेत जाते का? रोज जाते? रविवारी सुद्धा? पर्दे के पीछे आओ जरा, गेट मास्टर.
हो म्हणणार त्याने.
हा पन्नालाल, इथून पुढं अजून कोण आहे बघा, जी शाळेमध्ये शिक्षण करायला हुशार होणार. स्कूल में जाकर पढ़ाई अच्छी करेंगे. देखो कौन से बच्चे है वो.
ये बच्चा. पन्नालाल, आई बापाची सेवा कौन करणार? अपने मम्मी डैडी की सेवा कौन करेंगे? आई बापाला कौन संभालणार? जो अपने माँ बाप की सेवा करेंगे वो कौन है पन्नालाल? ढूंढ के बताओ. आई बापाची सेवा करणारे कौन है? ये माँ बाप की सेवा करेंगे. शाळेत कमी आणि मार खायला हुशार कोण आहे पन्नालाल? स्कूल में कम जाते, मार जास्ती खाते, ऐसे कौन दिखाई देते तुम्हारे को? कान लगा जरा. बरोबर आहे? बरोबर आहे का? आहे, बरोबर आहे. जेंट्स मध्ये दाखवा, कंजूस कोण आहे? कंजूस. आपले पैसे जपून ठेवतो आणि मित्राच्या पैशावर मजा मारते. दोस्तों के पैसे में मजा मारना, हे कंजूस आहे. पन्नालाल, लग्नामध्ये पार्टीमध्ये जर बोलवलं तर जास्ती जेवण कोण करते?
हे असलं अब्रू घालायचे काम.
ज्यादा खाना खाने वाला पैलवान कोण आहे आपल्या कार्यक्रम मध्ये? त्यांच्याकडे जायचंय. कोणाची बॉडी चांगली आहे त्यांच्याकडे जाणार तो. बघा कोण आहे पन्नालाल ज्यादा खाना खाने वाले?
पहिलवान कसे झाला? बॉडी बरोबर म्हणलं
बॉडी तुमची जरा चांगली आहे. पन्नालाल, बायको चांगली कोणाला मिळणार? बीबी किसको अच्छी मिलेगी? टनाटन बायको, चांगली बायको मिळणार. ढूंढ के बताओ. और जिनको बीबी अच्छी मिलेगी उनके पास जाओ. कौन है देखो. बायको चांगली मिळणार कोण आहे पन्नालाल? तुमचं लग्न झालं का? नाहीतर डबल लॉटरी लावायची आहे. अजून कोण आहे पन्नालाल? बीबी अच्छा मिलने वाला? तुमचं झालंय का लग्न? लग्न झाला? शादी हो गया क्या? थोड़ा मेकअप ज्यादा करना पड़ेगा. पन्नालाल, लव्ह मॅरेज हिरो कोण होणार? मनपसंत बायको मिळणार किंवा लव्ह मॅरेज होणार? जैसा सोचा वैसा बीबी मिलने वाला देखो कौन है? मनपसंत बायको मिळणार, त्यांना मिळणार. अजून कोण है? जैसा सोचा वैसा बीबी मिलेगा, देखो कौन है? त्यांना. पन्नालाल, सासूरवाडी नवरा चांगला मिळणार, देखो कौन लड़की किधर है? जिनको ससुराल पति अच्छा मिलेगा, कौन लड़की है? फास्ट आके बताओ.
त्याला होय दुसरे पन्नालाल दुसरी पन्नालाल ती.
त्यांना सासूरवाडी नवरा चांगला मिळणार. लहान लहान गोष्टीवर कोण बाई नवऱ्याबरोबर जास्ती भांडण करते पन्नालाल? रागवणारी बाई, छोटी छोटी बातों पे अपने पति के साथ.
टेन्शन आलं,
दाखवला, दाखवला, तुम्हालाच दाखवला.
त्याला टेन्शन आलं.
नवऱ्याच्या खिशातले चिल्लर पैसे कोण बाई काढून घेते पन्नालाल? अपने पति के जेब में से चिल्लर पैसा निकाल लेते हैं.
आबरू काढा लागली.
ढूंढ के बताओ. कोणाकडे जाणार आहे पन्नालाल आपले नवरे? जास्ती घ्या तुमचेच पैसे. पन्नालाल, इथून पुढं कुणाचे डोक्याचे थोडे केस कमी झाले, अर्धा मैदान साफ हो गया, देखो कौन है? सर के बाल कम हो गए पन्नालाल. आज आंघोळ कोण नाही केली बघा.
ऐक.
आज नहाया नहीं या कपड़ा चेंज नहीं किया, वो कौन है पन्नालाल? ढूंढ के बताओ.
आबरू काढते करत करत आबरू काढते.
आज आंघोळ केली नाही ती कोण आहे पन्नालाल?
अ, तिने बदलली नाही, तिने बदलली नाही.
काय बरोबर आहे पन्नालाल? इथून पुढं बघा, नशीब वाले कोण होणार, तकदीर वाले, त्या लोकांचे नशीब चांगले होणार. ती कोण आहे पन्नालाल? नसीब वाले, ते नसीब वाले बनेगे. और कोण है देखो, अजून कोण आहे पन्नालाल? ज्या लोकांचे नशीब चांगले होणार ते लोक नशीब वाले होणार. और कौन है देखो, कौन है देखो, नसीब वाले बनने वाले, तकदीर वाले कौन बनेंगे पन्नालाल? किनका नसीब अच्छा होगा उनके पास जाओ. फास्ट जाऊन दाखवायचा कौन है,
ते केस तुझ्या एकट्याचीच घे.
ढूंढ के बताओ. इतने पब्लिक में कोई ना कोई तो मिलेगा. ज्या लोकांचे नशीब चांगले होणार, जो लोगों का नसीब अच्छा होएगा ते नसीब वाले होणार आहे.
अरे तुला लय आवडते.
हा नवीन वर्ष कोणासाठी चांगला जाणार? मनात विचार केलेले काहीतरी काम होणार. ये नया साल इनके लिए अच्छा जाएगा त्यांच्यासाठी. और कौन है देखो, साल अच्छा जाने वाले, पब्लिक ज्यादा जरा. नया साल अच्छा जाएगा किनके लिए जाएगा पन्नालाल? यांच्यासाठी. अजून एक दाखवा, एक लास्ट बताओ, नया साल अच्छा जाने वाले, मनात विचार केलेले काम होणार त्यांच्यासाठी. पन्नालाल मित्रांमध्ये जास्ती मित्रांना चुना कोण लावते बघा. दोस्ती यारी में ज्यादा अच्छे अच्छे को चुना लगाने वाला, त्यांच्या मागच लागलंय हो. एक कॉमेडी प्रश्न आहे, यात्रेमध्ये फिरायला सगळे आले पण लाईन मारायच्या हिशोबात कोणाला? जेंट्स मध्ये दाखवा.
थांबणार इथंच थांबणार,
मेले में घूमने तो सभी आए पर लाइन मारने के इरादे से कौन है पन्नालाल? ढूंढ के बताओ. कोणाकडे चालले?
थांबणार रे ना तर जागा बदलल्यामुळे आलंय ते.
कौन है देखो.
जागा.
याचे जरा डोळे बंद करा गाढवाचे, डोळे डोळे गाढवाचे, तुमचे नाही गाढवाचे. धरून ठेवा, धरून ठेवा. एक मोबाईल द्या दोन मिनिटासाठी, परत देणार. दिला फ्लॅश हो नाही दिला. हॅलो, लपवायचा, घरी नाही घेऊन जायचा, गिफ्ट नाही ती. ठीक आहे, छोड दो आगे. हा पन्नालाल कार्यक्रम मध्ये एक मोबाईल मी लपवायला दिला, ती एवढ्या लोकांमध्ये कोणाला दिला तुम्ही दाखवायचा. हात काढून घ्या जाळीवरचा. तुम्हारी आंखें बंद थी जब एक मोबाईल मैंने दिया छुपाने के लिए. मी मोबाईल कोणाला दिला त्यांच्याकडे जायचे.
बरोबर आहे ना हो.
आहे बरोबर आहे का? मोबाईल आहे तिथं? कधीपासून धंदा चालू आहे? या मोबाईलचे मालक कोण आहे त्यांना परत द्यायचे रिटर्न. वापस किनको देना पन्नालाल मोबाईल? आहे बरोबर आहे, ठीक आहे. पन्नालाल कार्यक्रम मध्ये एक नाव विचारला, अर्जुन कोणाचं नाव आहे बघा. अर्जुन, अर्जुन कोण है देखो शो में.
तुम्हारी आंखें बंद थी जब मैंने नाम पूछा. हात काढून घ्या जाळीवरचा. तुम्हारा काम सब बाहर करने का, यहाँ कुछ नहीं करने का. अंदर देखकर चलो. अर्जुन कौन है? फास्ट जाके बताओ पन्नालाल कौन है? आहे बरोबर, अर्जुन आहे तिथं.
आई ग.
पन्नालाल, इथून पुढं बायकोला जास्ती मस्का कोण लावते? बायकोची जास्ती ऐकून कोण घेते पन्नालाल? लाडी गोडी लाडी गोडी जास्ती लावते आपल्या बायकोला, ती कोण आहे बघा. जो अपने घरवाली को ज्यादा हाँ जी हाँ जी बोलो जी करते, ऐसे व्यक्ति बताओ. बीबी को मस्का लगाने वाले. की साहेब जास्ती मस्का लावते. लग्नाची जास्ती काळजी कोण करते पन्नालाल? हे देवा, माझं लग्न कधी होणार, होणार का नाही होणार असं विचार.
तो काय थांबणार?
होणार होणार, काळजी करू नका. पन्नालाल, एवढ्या लोकांमध्ये तुमच्याशी नाराज कोण झाला बघा.
तो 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 चाल.
जी जाता जाता मनातल्या मनात तुम्हाला गोडगोड शिव्या देऊन जाणार, ती कोण आहे बघा. जाते जाते दिली दिल में तुम्हारे को गाली देते, कौन जाएगा पन्नालाल?
तोच जाणार.
गधे का बच्चा मेरे बारे में अच्छा नहीं बताया वो.
तोच जाणार.
हा कार्यक्रम समाप्त झाला. बाहेर जायची वाट या बाजूला.